मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजले 5:30 आणि आपली चालली कांदा फवारणी. निम्मा झालंय आता. खाली साईड राहिली निमी. तर निम्यात आलोय मी राईट. चाललंय आपलं हळूहळू फवारणी चालली. दिवस लागलाय मावळाय तो का तिकडं. म्हणलं घ्यावा व्हिडिओ काढून, परत भेटतोय नाही भेटतोय टाईम. म्हणलं फवारता फवारता काढायचा, सुट्टी द्यायची नाही. पण मी फवारतोय, मी आता कसा काढून सुट्टी नॉट. आता कसं झालंय, तीच पुढचं बोलतो. आता कसं झालंय माहिती आहे का? थांबा, बटन टाकतो. इथं निम्यातनं सार राहिला होता पंपाचं. मग तुमच्याबरोबर बोलतो आता मस्तपैकी. हो का, अशी फवारणी घ्यावं लागते मित्रांनो. कसं आहे नादभरीमध्ये. हां, हे सगळं फवारणी ते जेव्हा आहे कांद्याचं पीक. नाही फवारणी घेतली पटांगण झालं मालकाचं. फवारणी घ्यावं लागती खटाखट टाकाटक मध्ये, नाही तर काय सुद्धा खरं नाही. अहो असं आहे मित्रांनो विषय. म्हणलं थोडा हात ताटकाळा तरी जमेल, पण आपल्या दोस्तांना भेटावं लागणार, दिवस मावळायला लागलाय. अहो असं आहे सायंकाळचं कामकाज मित्रांनो. हो आता आबा येते ना घरी मस्तपैकी. आबा आले येते का काय करते काय माहीत नाही बरं का, पण येते ना आबाचा आता टाईमच झाला. गुरांचा बी आवाज येतोय, आबा हाय खाय म्हणलेला येतोय आवाज. हा, एक हातात मोबाईल आणि तीन मित्रांनो ताटकून जाते. पण काय आता तुमच्यासाठी नात करते काय मध्ये करावं लागते असला धंदा पाणी. हो चाललंय असं डिगी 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 काम झालंय मित्रांनो. आता आपलं तर उद्या रोप भिजवायचे, काय नाही बाकीचं. तिथं टाकले कोपऱ्यावर तेवढं. आणि आज झाली फवारणी की आपल्याला पुढं अजून एक फवारणी घ्यायची. ते काय झालंय मित्रांनो, आभाळ फिरल्यामुळं फवारणी घेतोय, दुसरं काय सुद्धा नाही. वातावरण बिघडलंय त्यामुळे घेतोय फवारणी, काय करता. हो चाललंय असं. हो आलोय खालनं वर आता डांगचिंग डांगचिंग करीत. चेअरला लाईट गेली, चेकबाबी गेला घरी मस्तपैकी. कोण नाही राहणार तर मी एकटाच आहे आता. आता ताटकाळ आहे, कडेला गेले हात चेंज करतो, नाही हात मोडून बसायचा. काय शरीर दुखायला लागले आता हाताचे. थांबा मित्रांनो.
ॲडजस्टच व्हाय नाही रे. थांबा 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 थांबा, काय करायचं? बटन बंद करतो. थांबा, इकडं तिकडं झालं ते गॅस समजून. थोडं हात चेंज करतोय. अहो थांबा, लय अवघड खेळ आहे ही. हो घ्या समजून आता तुम्हीच. हो तुम्ही म्हणते ना इतकं काय धडपड आहे, पण घ्यायचं समजून आता काय करता तुम्ही. नाही समजून घ्यायचं तर कोण घ्यायचं? हो ती सगळा सारा भिजलाय काय नाही, चला त्रास होतोय मित्रांनो. असं नियोजन आहे कामाचं सध्या तर, बाकीचं नाही काय. हो का असं झालंय दिवस बी दिसला का तुम्हाला? फवारण्या बी लक्ष जाय नाही, काही होतंय, राडा होतोय सगळा. रान तर लगेच भागाळतंय. काल परवा दिवशीच भिजवले तर 2-3 दिवसात वाळलं, कटकट झालंय, चिरा पडल्या पार रानाला. लगेच भिजवा लागेल 2-3 दिवसांनी, अजून लगेच नाही पण 1-2 दिवसांनी सोडावं लागेल पाणी. कांदा फुगायला लागलेत त्यामुळं सोडावं लागेल पाणी. आज त्याला पाण्याची गरज आहे ना, मोठं व्हायला लागले त्यामुळं. हो असा विषय आहे मित्रांनो, बाकीचं नाही काय. डांग चिंग डांग डांग डा डांग चिक डांग डांग ला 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 ला. तुमचं काय चाललंय मित्रांनो? काही नाही, मस्त चाललं असेल तुमचं बी असं मला तरी वाटतं. सगळ्यांचं आयुष्यात चांगलं असावं. आव ला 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 ला. आता सध्या कसं अंधार पडला जरा इकडं खाल्ल्या कडला मित्रांनो, सगळा चिकुलच आहे, पण घ्या सांभाळून, मीच सांभाळून घ्या पाहिजे मी. मित्रांनो आपला व्हिडिओ बटन दबलं तिकट झाला, म्हणलं मीच तुम्हाला मी सांभाळून घ्या पाहिजे, मीच तुम्हाला म्हणतो घ्या सांभाळून. चुकलं आता काय करता, असू दे. चला त्या गोष्टी आता मी व्हिडिओ एंड करायसारखं झालंय, 5-6 मिनटं झालाय, मला सगळं दिसलंय बघितलंय तुम्ही. हो अजून बऱ्याच वेळ फवारणी जाईन. आता झाल्या 7 पंप आणि अजून 7-8 पंप फवारायच्यात, मग गडी घरी जाणार आहे मस्तपैकी खटाखट टाकाटकमध्ये. हो असा विषय आहे, बाकीचं नाही काय. बाकीचं असन काय तर मग मी रुसून जाईल.
चला, चलो चलो, बाय बाय, टाटा, भेटू सकाळ मित्रांनो. चला.